नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील हवामानाच्या ताज्या घडामोडींवर एक नजर टाकणार आहोत. राज्यात आगामी काही दिवसांमध्ये हवामानामध्ये मोठे बदल होण्याची शक्यता आहे. चला तर मग सविस्तर माहिती घेऊयात. भारतीय हवामान विभागाने महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. येत्या तीन दिवसांमध्ये राज्यामध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी वारे आणि मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता ही वर्तवण्यात आली आहे. विशेषतः मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही भागांमध्ये हवामानात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा इशारा देण्यात आला आहे ते बघा. मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि उस्मानाबाद. तर विदर्भात अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. मध्य महाराष्ट्रातील जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा आणि सोलापूर. कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी वारे आणि मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. हवामानातील या बदलांचे मुख्य कारण म्हणजे नैऋत्य मोसमी वाऱ्यांची सक्रियता आणि वातावरणातील आर्द्रतेमध्ये वाढ. यामुळे राज्यात विविध भागांमध्ये ढगाळ वातावरण आणि पावसाची शक्यता ही वाढली आहे. हवामान खात्याने नागरिकांना काही सूचना देखील दिल्या आहे. शक्यतो घराबाहेर पडणे टाळा, विशेषतः वादळी वाऱ्यांच्या वेळी. विजांच्या कडकडाटाच्या वेळी उंच झाडाखाली थांबू नका. शेतकऱ्यांनी पीक संरक्षणासाठी आवश्यक ती उपाययोजना नक्की करून घ्यावी. स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचे पालन नक्की करा. राज्यातील काही भागांमध्ये पावसाची नोंद कशी आहे ते बघूया. जळगाव तीस मिलीमीटर, लातूर पंधरा मिलीमीटर, पुणे तेवीस मिलीमीटर, सातारा नऊ पॉईंट पाच मिलीमीटर आणि सिंधुदुर्ग सोळा मिलीमीटर. मुंबई आणि कोकणातील काही भागांमध्ये उष्णतेची लाट जाणवत आहे. तापमानात वाढ झाल्यामुळे उष्माघाताचे प्रमाण देखील वाढले आहे. नागरिकांनी पुरेसे पाणी प्यावे आणि उष्णतेपासून संरक्षणासाठी आवश्यक ती काळजी नक्की घ्या. मित्रांनो, पुढील काही दिवस हवामानाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत. हवामान खात्याच्या सूचनांचे पालन करून आपण स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची सुरक्षा सुनिश्चित करू शकतो. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करून घ्या आणि बेल आयकॉनला दाबा. तर भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.